आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने ती महिला 5 तास ती लेबरमध्ये होती, ती कळा देत आणि अशा वेळीस तिला आत नेण्यात आलं.
हो.
तिला कपडे बदलून तयार करायला सगळी जी प्री तयारी असते डिलिव्हरीची ती सगळी केली गेली.
हो.
त्याच्यानंतर तिला सांगण्यात आलं की तुझी डिलिव्हरी इथे होणार नाही. हा कुठला न्याय? म्हणजे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये एखादी महिला किंवा कुठलाही रुग्ण जेव्हा जातो तो मदतीला जातो ना. म्हणजे हॉस्पिटल काय एंटरटेनमेंटची जागा नाहीये ना. जेव्हा बरं वाटत नाही तेव्हाच माणूस हॉस्पिटलमध्ये जातो.
बरोबर.
जेव्हा ही महिला म्हणजे कुठलीही महिला असू दे, ती जर कळा देत असेल, तुम्ही तिला तयारी करता, तयारी केल्यानंतर तुम्ही 5 5.5 तास त्या फॅमिलीला तिथे बसून ठेवलं.
हो.
एवढंच कारण होतं की 10 लाख रुपये डिपॉझिट नाही म्हणून. ती अट आहे, तो कागद मी स्वतः पाहिलेला आहे.
बरं.
10 लाख रुपये नाहीत म्हणून तुम्ही एक महिला जी कळा देते तुमच्या दारात आलेली आहे असं हॉस्पिटल नाकारू शकतं? आणि तुम्ही तिला पाठवून देता आणि सांगता तुम्हाला तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जा. ती महिलेचं ब्लड प्रेशर काय होतं, काय पोझिशन होती, मग ही हत्या नाहीये?
हो. बरं.
ही हत्याच आहे. हे दुर्दैव आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये अशी घटना होणं हे धक्कादायक आहे. म्हणजे एखादी छोटी सायकलला टक्कर दिली तर 10 लोक या महाराष्ट्रात, या भारताच्या संस्कृतीत मदतीला धावतात, अँब्युलन्स बोलवतात, आपल्या गाडीत टाकतात, धावत मदत करतात.
हो.
ही भारताची संस्कृती आहे.
खरं.
या भारतीय संस्कृतीमध्ये एक हॉस्पिटल, अहो ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आणि मला कोविडच्या काळात वाचवलंय, हे ते डॉक्टर आहेत ज्यांना आपण देव समजत होतो कोविडमध्ये.
हो. हो.
तसंच एवढं अप्रतिम काम या भारतातल्या हॉस्पिटल, डॉक्टर, सपोर्ट स्टाफ सगळ्यांनी केलेलं आहे.
खरं.
म्हणजे मी तर नेहमी म्हणायचं, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर हॉस्पिटलमध्ये कोविडमध्ये केलेल्या सगळ्या टीमचं काम बघा.
बरोबर.
हे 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 आपण त्यांचे एवढे म्हणजे एवढी आभार सगळ्यांनी मानले, डॉक्टरांचं कौतुक केलंय. एका या डॉक्टरमुळे, या एका डॉक्टर आणि त्या एकट्या डॉक्टरची चूक नाहीये, त्याच्याबरोबर 10 लोक जे सपोर्टमध्ये होते, ज्याच्याकडे हे कुटुंब 10 वेळा जात होतं की अहो 3 लाख आणतो, 50,000 आणतो, गोळा करत होते. तिथलं ऍडमिनिस्ट्रेशन, तुम्ही एकटा डॉक्टरनी राजीनामा दिला हा प्रश्न सुटत नाही.
हो. बरं.
पूर्ण प्रशासन आणि हॉस्पिटलची तेवढी जबाबदारी आणि अकाउंटेबिलिटी आहे.
बरं. सुप्रियाजी, आपल्यासोबत सुषमा अंधारे सुद्धा आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या. सुषमाजी, आता जे सुप्रिया सांगत होत्या त्यांनी असा एक गंभीर दावा केलेला, आरोप केलेला आहे की एकतर ही हत्या आहे, इन्स्टिट्यूशनलाइज हत्या, संस्थात्मक खून, आणि दुसरी गोष्ट केवळ एका डॉक्टर घैसास यांच्या राजीनाम्याने प्रश्न सुटणार नाही, संपूर्ण हॉस्पिटल कारवाई व्हायला हवी. आपलं काय म्हणणं?
घैसास यांचा राजीनामा हा निव्वळ एक मानभावीपणा आहे. लक्षात घ्या, घैसास आणि एकूण त्या रुग्णालयावर कारवाई सरकारकडून होणं अपेक्षित होतं. मात्र मागच्या काही महिन्यातला सरकारची एकूण काम करण्याची जर पद्धत आपण बघितली, मी मगाशी ट्विटही केलं त्यावर, की वाल्मिक कराडला अटक सरकारने केली नाही, वाल्मिक कराड स्वतःहून हजर झाला. प्रशांत कोरडकरला सरकारने संरक्षण दिलं होतं, त्याच्या अटकेची कारवाई ही तेलंगणा पोलिसांनी केली. आणि आता सुद्धा एवढा लोकांचा संतप्त जी सगळी चीड लोकांची बाहेर येते, तरी सुद्धा हे सरकार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला वाचवायचा अत्यंत अश्लाघ्य प्रयत्न करत आहे.
विशेष म्हणजे रुग्णालयाच्या संबंधाने चौकशी समितीचा अहवाल येईपर्यंत सुद्धा भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांना धीर झाला नाही. म्हणजे इथे एकेकाळी काही असो, चांगली वाईट जी काही असेल, पण मातृसंस्था असणाऱ्या RSSच्या विचारधारेवर चालणारी भाजपा भांडवलदारी व्यवस्थेचं संरक्षण करणारी कधी झाली हे कळलं नाही. रुग्णालय प्रशासनाची बाजू घेताना इथल्या भांडवली व्यवस्थेचं संरक्षण कवच होऊन ज्या पद्धतीने मेधा कुलकर्णी व्यक्त झाल्या हे फार म्हणजे कमालीचं आहे आणि सरकार अजूनही त्यावर अजिबात कारवाई करत नाही.
हो.
घैसास यांचा राजीनामा हा फक्त वरवरची मलमपट्टी आहे.
बरं. बरं.
खरं तर सरकारकडून एकूण म्हणजे त्या रिसेप्शन काउंटरवर दाखल करून घेणारं कोण होतं, या सगळ्या नियामक मंडळावर कोण आहे आणि या सगळ्या रुग्णालयामध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या धर्मादाय योजनेअंतर्गत जे ऑपरेशन्स किंवा जे उपचार झालेले आहेत त्यात खरोखरच लाभार्थ्यांना फ्री ऑफ चार्ज लाभ दिलेला आहे की त्यांच्याकडूनही काही उकळलेलं आहे, याचं ऑडिट होणं गरजेचं.
अर्थात. अर्थात. हो. अगदी हा प्रश्न विचारावा लागेल सुषमाजी. सुषमाजी, पुन्हा एकदा या विषयाकडे येऊयात. यामध्ये आता पहिल्यांदा एकतर डॉक्टर केळकर जे आज प्रतिनिधी होते दीनानाथ तर्फे, त्यांनी म्हटलं की डिपॉझिट मागितलं होतं 10 लाख रुपये. ते म्हणाले की काय ग्रहतारे फिरले होते, राहू केतू डोक्यात आले आणि आम्ही 10 लाख मागितले. प्रश्न असा आहे, त्यांनी पत्रकारांच्या अनेक प्रश्नांना उत्तर दिलेली नाही, त्याबद्दल त्यांच्यावर टीका सुद्धा होते. दीनानाथचा हा रोल तुम्हाला पटतोय का? म्हणजे पटतोय म्हणण्यापेक्षा याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि माझा जो मगाशी सुप्रियाताईंना प्रश्न होता, सुप्रिया सुळेंना प्रश्न होता, तोच आपल्याला विचारतोय की प्रशासक नेमायला हवा का?
दीनानाथ मंगेशकर असे रुग्णालय असेल किंवा कुठलंही, इथे काय आहे, धरला तर चोर नाही तर साव अशी परिस्थिती आहे. पुण्यातली धर्मादाय असणारी जी रुग्णालयं आहेत त्या सगळ्यांमध्येच थोड्याफार फरकाने अशी परिस्थिती आहे.
हो.
पण त्यातलं सगळ्यात वर्स्ट ट्रीटमेंट आणि वर्स्ट बिहेवियर जर कोणाचं असेल तर ते दीनानाथ मंगेशकरचं आहे आणि त्याचे अनुभव असंख्य लोकांना आहेत.
बरं.
या पॅनलवर आता खिलारे कुटुंबापैकी एक जण आहेत हे आपण सांगितलं, ही अजून आनंदाची बाब आहे. कारण या सगळ्या लोकांनी एका अत्यंत उदात्त हेतूने ज्या हॉस्पिटलसाठी हे सगळं केलं त्या हॉस्पिटलचं पुढे किती व्यावसायीकरण झालेलं आहे हे किती शोकांतिका आहे.
हो.
पण प्रोफेशनल इथिक्स नावाची गोष्ट या लोकांनी पाळायला हवी.
हो.
त्या प्रोफेशनल इथिक्समध्ये काहीही असलं तरी रुग्णाचा जीव वाचणं हे जास्त महत्वाचं आहे.
अर्थात.
आपण जसं म्हणतोय की ठीक आहे, धर्मादाय रुग्णालयाचं हे होईल, परंतु खाजगी रुग्णालयाचं काय करायचं? मुळात प्रश्न असा निर्माण होतो की जेव्हा दीनानाथ नाही म्हटलं त्यावेळेला ते ज्युपिटरकडे जातात, ज्युपिटर नाही म्हटलं मग सूर्याकडे जातात, पण ते एकदाही ससूनकडे जायचा विचार करत नाही.
हो. बरोबर आहे.
ही खरी मेख आहे. याचा अर्थ असा आहे की अजूनही इथल्या लोकांना सरकारी दवाखान्यात आम्हाला दर्जेदार उपचार मिळू शकतात हा विश्वास मिळत नाही.
हो. खरंय.
ऑन रेकॉर्ड ज्या देशाचे पंतप्रधान सांगतात की या देशातली 80 कोटी जनता ही रेशनिंगच्या धान्यावर जगते, जे लोक रेशनिंगचं धान्य खाणारे जिथे 80 कोटी लोक आहेत, या 80 कोटी लोकांमध्ये काय 10 लाख रुपये भरण्याची कुवत असेल का?
हो. बरोबर आहे. अगदी.
मग अशा वेळेला त्यांना ती एक चांगली आरोग्य व्यवस्था का मिळू नये? आणि याला जोडून अजून एक अत्यंत महत्वाची गोष्ट मांडली पाहिजे की जसं आपण म्हणतोय की लोकांना उपचार आणि त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत.
हो.
आपल्याकडे ना सरकारी दवाखान्यांमध्ये सुद्धा सगळीकडे चौथ्या महिन्यातली ॲनोमॉलीची सोनोग्राफी असते.
ही ॲनोमॉलॉजी सोनोग्राफी ही बाळामध्ये काही अस्थिव्यंग आहे का हे पाहण्यासाठीची असते आणि चौथ्या महिन्यात तात्काळ करावी लागते, कारण पुढे मग अबॉर्शन करणं पण अवघड होतं. खरं तर ही ॲनोमॉलीची सोनोग्राफी सगळ्या रुग्णालयांनी मोफत करायला हवी. यावर तानाजी सावंतांनी खूप उपकरणं खरेदी केली वगैरे सगळं बोललं गेलं. मात्र आजही जवळपास 80% जास्त रुग्णालयांमधून सोनोग्राफीचं मशीन कामच करत नाही. कित्येक असे रुग्णालय आहेत की ज्यांच्याकडे कट प्रॅक्टिस चालते आणि कट प्रॅक्टिसच्या नावाखाली रक्तलघवी तपासणी, ज्याला आपण लॅबचं सगळं काम, लॅबोरेटरीचं, हे सगळं बाहेर जाणीवपूर्वक दिलं जातं. गरज नसताना रक्तलघवी तपासणी आणि LFT NFT सारख्या गोष्टी करायला लागतात. या सगळ्यांच्यासाठीची अकाउंटेबिलिटी हा शब्द फार चांगला त्यांनी वापरला, ते करणं गरजेचं आहे. आणि महत्वाचं, मंगेशकर रुग्णालयाच्या एका व्यक्तीच्या राजीनाम्याने समाधान होणार नाही. मंगेशकर रुग्णालयावर प्रशासक खरंच नेमावं लागेल. आणि जर माननीय मुख्यमंत्री असं म्हणत असतील की नाही नाही आम्ही कसं काय ते करू शकतो, तर हो तुम्हीच करू शकता, कारण या राज्यामध्ये जर सर्वोच्च अथॉरिटी तुमच्याकडे आहे, CMDCMच्या आरोग्य सहायता कक्षाचा भोंगळपणा जिथे उघडा पडलेला आहे, सगळे प्रिव्हिलेज जर तुमच्याकडून त्या रुग्णालयाला जातात तर ते प्रिव्हिलेज जर तुम्ही देऊ शकता तर काढून घेण्याचे अधिकार सुद्धा तुमचेच आहेत. त्यामुळे प्रशासक नेमलं पाहिजे.
सुषमाजी, माझा आपल्याला प्रश्न असा आहे, दीनानाथचा विषय आता झाला, जो काही पुढे तपासणी येईल ती येईल, यापुढे बाकीच्या हॉस्पिटल्सना मात्र आता असं आहे की ते सगळे धास्तावलेले आहेत की आता नवीन नियम कोणते येणार. ऍडव्हान्स मगाशी डॉक्टर अमोल दाते सांगत होते, तुम्हाला खर्च तर सांगावेच लागतील लोकांना की पुढे काय खर्च वाढवून ठेवलेला आहे. ऍडव्हान्स नाहीच घ्यायचा म्हटला तर मग पुढे तो खर्च वसूल होणार आहे की नाही याची कल्पना नाही, तर मार्ग काय बघतात?
नाही, दोन गोष्टी आहेत की जसं ते म्हणाले की रुग्ण दाखल करून घेताना रुग्णाच्या नातेवाईकांची अगतिकता प्रचंड असते की रुग्ण आमचं दाखल करून घ्या, आणि जेव्हा तो बरा होतो त्यावेळेला आम्हाला खूप ठिकाणावरून फोन येतात. परंतु मुळात किती लोकांना तुम्ही त्याचा लाभ दिलेला आहे आणि दिलेल्या लाभाचे तुम्ही किती वसुली झालेली आहे याचं कुठेही ऑडिट पारदर्शक पद्धतीने केलं जात नाही. म्हणजे मी अजून एक उद्या परवा याच्या संबंधाने एक प्रेस कॉन्फरन्स फार विस्तृत पद्धतीने घेईल. मी फक्त आता एक जळगावचं फक्त उदाहरण म्हणून त्याच्यामध्ये दाखवते की जळगावमध्ये काय पद्धतीने या सगळ्या जननी सुरक्षा योजना, आयुष्यमान योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना या सगळ्या योजनांचा सरकार त्या सगळ्या चॅरिटेबल ट्रस्टने कसा फायदा उचललेला आहे आणि मोबदल्यामध्ये या लोकांना अजिबात कुठलेही उपचार सुद्धा दिलेले नाहीत किंवा त्यांच्याकडूनही फीस घेतली आणि सरकारकडूनही घेतलेला आहे. हे फार महत्वाचं. जे आपल्याकडे आरोग्य सहायता कक्ष आहे, ज्या कक्षांबद्दल डॉक्टर बंग साहेब बोलत होते, त्या आरोग्य सहायता कक्षाच्या कडून सुद्धा म्हणजे प्रयत्न करूनही त्यांचा फोनला सुद्धा जर धर्मादाय हॉस्पिटल जुमानत नसेल तर त्यांनी काय केलं पाहिजे. आणि मंगेशकर रुग्णालयाच्या केसच्या संदर्भाने जेव्हा आपण बोलत राहतो त्यावेळेला तिथे आलेला जो पेशंट होता तो प्रचंड अगतिक होता, प्रसूतीच्या वेदनेने निवळणारा होता. अशा वेळेला त्यांचा इनर कॉन्शियस नावाची पण एक गोष्ट असते ना, आतला आवाज, त्या आतल्या आवाजाने काही करावं की नाही करावं. नो डाऊट प्रसन्न, जे आपण म्हणताय ना की उद्या हा प्रश्न आमच्या समोर येईल, उद्या आम्ही सत्तेत बसलो तर आम्हाला इथे सगळं भेडसावणार आहे आणि आम्हाला हे सगळं पेलून न्यायचं आहे. पण मला असं वाटतं की या सगळ्यांच्या मध्ये आपल्या ज्या म्हणजे आपण ज्या इतर गोष्टींवर जे फार बोलत राहतो ना, जात, धर्म, हिरवा, भगवा याही पेक्षा इथल्या ज्या दैनंदिन समस्या भेडसावणाऱ्या आहेत, आरोग्य, शिक्षण आणि आमचा दैनंदिन जे काही आम्हाला अन्नधान्य लागते.
100%.